shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नांदगाव शिवारात फुटलेली मुख्य जलवाहिनी दुरुस्त केल्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी फुटली आहे. त्यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगर भागास 2 दिवस उशिराने व कमी दाबाने पाणी पुरवठा होणार असल्याचे महापालिकेकडून कळवण्यात आले आहे. सोमवारी मुख्य जलवाहिनी नांदगाव शिवारात पाण्याच्या व हवेच्या दाबाने फुटली होती. या जलवाहिनी दुरुस्तीचे काम पूर्ण करून पाणी उपसा व पाणी पुरवठा पूर्ववत करण्याचे नियोजन सुरू होते. मात्र मंगळवारी पुन्हा त्याच ठिकाणी जलवाहिनी तडा जाऊन फुटली. त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. सिद्धार्थनगर, लालटाकी, तोफखाना, दिल्ली गेट, नालेगाव, चितळे रोड, आनंदी बाजार, कापड बाजार, ख्रिस्त गल्ली, पंचपीर चावडी, जुने मनपा कार्यालय परिसर, माळीवाडा, बालिकाश्रम रोड परिसर, सावेडी, ढवणवस्ती, सारसनगर, बुरुडगाव या भागात गुरुवारी 11 जुलै रोजी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. ahmednagar पालिकेच्या आयुक्तपदी यशवंत डांगे यांची नियुक्ती करण्यात आल्याचे समजते. यशवंत डांगे हे पुणे येथील पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत होते. दरम्यान या अगोदर अमरावती विभागीय कार्यालयामध्ये कार्यरत असलेले अतिरिक्त आयुक्त देविदास पवार यांची आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र प्रशासकीय पातळीवर राजकीय हालचाली झाल्या. त्यानंतर राजकीय घडामोडी घडत यशवंत डांगे यांची आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आल्याचे समजते. समाजात काम करत असताना वैचारिक बांधिलकी जोपासत चांगले काम उभे करणे गरजेचे आहे. शहर विकासासाठी नागरिकांनी मंतुरूपी काम करण्याची संधी दिली आहे. त्या माध्यमातून नियोजनबद्ध व कायमस्वरूपीच्या विकासाला गती दिली आहे. शहराला 534 वर्षाचा महान इतिहास आहे, तो एकत्रित मांडण्याचे काम केले आहे. बुरुडगाव रोड येथे साकारण्यात आलेले इतिहास आजच्या युवा पिढीला ऊर्जा व प्रेरणा देत राहील. विकासाचा वारसा जोपासत विकसित शहर निर्माण करण्याचे काम सुरू आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. बुरुडगाव रोड परिसरात ITI gate शेजारील भिंतीवर माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनातून साकारलेल्या ऐतिहासिक चित्राच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. सारसनगर परिसरातील भिंगार नाल्याजवळील 52,000 चौरस फूट गाळपेर क्षेत्र बांधकामाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. येथील 89 जागा मालकांना महसूल विभागाकडून नोटिसा बजावण्यात आले आहे. ही जमीन पुन्हा शासनाच्या नावावर करून घेण्याच्या हालचाली सुरू असून निष्पाप नागरिकांना बेघर करण्याचा घाट घालण्यात असल्याचा दावा तेथील रहिवासी अजय गंगावाल यांनी केला आहे. दरम्यानच्या काळात महापालिकामार्फत तेथील रेखांकन रद्द करण्याबाबत संबंधितांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या.
राजकीय हस्तक्षेप झाल्यावर ती प्रक्रिया बारगळली होती. त्यानंतर महसूल विभागाकडून मात्र या प्रकरणी चौकशी होऊन सदर जागा ही शासनाचीच असल्याचे निश्चित करण्यात आले व ती पुन्हा शासनाच्या नावावर करून घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी सदर जागेवरील मालमत्तांच्या खरेदी विक्रीलाही प्रतिबंध केलेला आहे. दोन वेगवेगळ्या अपघातात एका महिलेसह युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूच्या नोंदी करण्यात आल्या आहे. नगर सोलापूर महामार्गावरील थेरगावजवळ झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. सविता एकनाथ काळोखे असे मृत महिलेचे नाव आहे. नगर शहरातील महात्मा फुले चौकातील सहकार सभागृहाजवळ झालेल्या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला. साहिल अशोक पोपटानी असे मयत युवकाचे नाव आहे. कोतवाली पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.